विठ्ठल व पांडुरंग एकच आहेत का? नसतील तर काय फरक आहे? होय, विठ्ठल व पांडुरंग दोन्ही वेगळे आहेत, मात्र एकमेकांना पूरक आहेत. कसे ते विस्ताराने पाहू. या संदर्भात नाथांचा एक अभंग आहे. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. या अभंगात नाथांनी स्पष्ट सांगितले आहे की आपली काया म्हणजे पंढरपूर आहे आणि या कायारूपी पंढरीत आत्मा हाच विठ्ठल आहे व या पंढरीत नांदणारा पांडुरंग आहे. आता हा विठ्ठल व पांडुरंग कोणते आहेत व कसे आहेत ते पाहूया. ओम सहस्त्र शीर्षा पुरुषः सहस्त्राक्ष सहस्त्रपाद सभूमी विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठथ दशांगुलम. मोरोपंताची एक आर्य आहे, ती अशी की भूजल तेज समीर ख रवी शशी काष्टादिकी असे भरला, स्थिर चर व्यापुणी अवघा तो जगदात्मा दशांगुले उरला. म्हणजे याचा अर्थ काय, तर विठ्ठल या शब्दाची फोड अशी आहे की वी सभूमी विश्वतो मधला वी, ठ अत्यतिष्ठथ मधला ठ, ल दशांगुलम मधला ल असा हा विठ्ठल. थोडक्यात संपूर्ण विश्वाला व्यापून तिष्ठत म्हणजे उभा असलेला व दशांगुलम म्हणजे दहा अंगुल्या उरला आहे तो पांडुरंग व विठ्ठल. थोडक्यात संपूर्ण विश्वाला व्यापून तिष्ठत म्हणजे उभा असलेला व दशांगुलम म्हणजे दहा अंगुल्या उरला आहे तो पांडुरंग व विठ्ठल. थोडक्यात आपल्या प्रत्येकाच्या देहात असलेला आत्मा म्हणजेच विठ्ठल आहे व या विठ्ठलाला देहात स्थिर व देहाला धरून ठेवायला सहाय्य करणारा पांडुरंग म्हणजे आपला प्राण आहे. यालाच प्राणज्योत म्हणतात. या प्राणज्योतीचा रंग पांडुरंग आहे, म्हणजे पांढराही नाही आणि पिवळाही नाही असा, म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाचे निरांजन लावले की त्या ज्योतीचा जो प्रकाश पडतो त्याचा रंग पांडुरंग आहे. आपल्या देहातील प्राणज्योतीचा रंग पांडुरंग आहे, म्हणून आत्मा म्हणजे विठ्ठल व प्राण म्हणजे पांडुरंग. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग.